नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील चिखली वैद्य येथे एक जुलै रोजी शेतकरी विलास दांडगे यांच्या बांधावर तालुकास्तरीय कृषी दिनाचे औचित्य साधून रब्बी हंगाम हरभरा पीक स्पर्धा विजेते तालुकास्तरीय प्रथम क्रमांक राजेंद्र दांडगे चिखली वैद्य, द्वितीय क्रमांक अनुराग काकडे गोरेखेडा, तृतीय पुरस्कार रोहित जयस्वाल यांना कृषी विभागामार्फत शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले.
निवड झाली आणि आज मला कृषी विभागाने कृषी विभाग नांदगाव खंडेश्वर येथील श्री माने सर तसेच आमचे सहाय्यक कृषी सहाय्यक पंकजजी लाडके तसेच त्यांची सर्व टीम, आमच्या शिवणी येथील वंजारी जी कृषी सहाय्यकच आहे आणि सर्व टीमचे मी आभार मानतो. आमच्या शेतात आज बांधावर त्यांनी कार्यक्रम घेतला. त्यांनी वेळोवेळी आम्हाला चना पिकाकरता वेळोवेळी मार्गदर्शन केले आणि चांगलं घवघवीत यावर्षी आम्हाला चण्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला. असंच सर्वांना यांनी मार्गदर्शन यांचं मार्गदर्शन नेहमीच असते, असंच लाभो हीच इच्छा बस.
तसेच अश्विन भेंडे व मनोज बोरकर यांना सुद्धा गौरविण्यात आले. यावेळी कार्यक्रमास वैशाली रिठे, सभापती पंचायत समिती, सचिन रिठे, सामाजिक कार्यकर्ते, विनोद खेडकर, गटविकास अधिकारी, राहुल माने, तालुका कृषी अधिकारी, सरपंच राजेंद्र दांडगे, ग्रामपंचायत सदस्य अमोल दांडगे, मंगेश दांडगे, दिनेश धवस, उपसरपंच नितीन टाले, प्रशांत देशमुख, नितीन कडू यासह गावातील शेतकरी तसेच परिसरातील शिंगणापूर, शिवनी, फुबगाव, नांदगाव खंडेश्वर येथील शेतकरी उपस्थित होते.
सातरगाव येथे शेती करतो. त्या माध्यमातून शेतीच्याच याच्यातून मी एक जुगाड तंत्रज्ञान बनवलं. त्याची नांदगाव कृषी विभागाने, तालुका कृषी विभागाने माझी नोंद घेतली आणि माझा मानच मानचिन्ह शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. त्याबद्दल मी कृषी विभागाचे आणि पंचायत सब समितीचे नांदगाव विभागातले आभार मानतो.
भारताचा कृषी विभागाचा दर्जा सुधारण्यासाठी ही स्पर्धा, जी स्पर्धा तालुका लेवलसाठी, जिल्हा लेवलसाठी, राज्य लेवलसाठी जी महत्त्वाची असते, ती स्पर्धा प्रेरणादायी स्पर्धा असते. या प्रेरणादायी स्पर्धेमधून आमच्यामार्फतच बिलकुल हे जर माहीत पडलं सर्वांना, मीडियाद्वारे म्हणा, जनतेद्वारे म्हणा, तर इतरही लोकांच्या मनात प्रेरणा निर्माण होईल आणि एक कॉम्पिटिशनद्वारे समजा एका स्पर्धेद्वारे इतरही शेतकरी अधिक जोमाने भिडेल, नवीन नवीन टेक्नॉलॉजीज यूज करेल, नवीन कास्तकारीची पद्धत यूज करेल. आणि या स्पर्धेद्वारे आमचे जे मार्गदर्शक आहे कृषी सहाय्यक वंजारी साहेब यांच्या अतिशय मार्गदर्शनाखाली आम्ही जे वेणी गणेशपूरचे जे कास्तकार आहेत हे आमची पीक पद्धती आम्ही पार पाडत असतो. तर करिता मी त्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
मध्ये महाराष्ट्राचे माजी उपमु मुख्यमंत्री तथा स्व महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं एकवीस जून ते एक जुलै या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यामध्ये कृषी संजीवनी मोहीम आयोजित करण्यात आलेली होती. त्याच अनुषंगाने आपल्या तालुक्यामध्येही गाव पातळीवर प्रत्येक गावामध्ये कृषी संजीवनी मोहिमेच्या निमित्तानं कार्यक्रमाचं आयोजन गेल्या दहा दिवसामध्ये करण्यात आलेलं होतं आणि त्याच कृषी संजीवनी मोहिमेचा आज एक जुलैच्या निमित्तानं समारोप करण्यात आला. त्याचबरोबर आज खर रब्बी हंगाम दोन हजार वीसमध्ये तालुक्यामध्ये सर्वसाधारण गटामध्ये हरभरा या पिकासाठी जी आपली पीक स्पर्धा घेण्यात आलेली होती त्याच्यामध्ये तालुका पातळीवरती आपल्या तालुक्यातील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावलेल्या शेतकऱ्यांचाही या ठिकाणी सन्मान, अत्युचित सन्मान, त्यांना एक प्रोत्साहन म्हणून का सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर प्रगतिशील शेतकरी विश्वनाथ बोरकर काजना येथील ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची शेती करतायत त्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर आपल्या शेतातील शेतामध्ये मजुराची उपलब्धता नसल्याने आपल्याच ज्ञानाचा उपयोग करून ज्यांनी एक तंत्रज्ञानाचा जुगाड तयार केला आणि त्याच्या माध्यमातून बुल बाईक तयार केली, असे आमचे अश्विन भेंडे यांचाही सत्कार या ठिकाणी आमच्या कृषी विभागाच्या वतीने करण्यात आला. त्या या कार्यक्रमासाठी पंचायत समिती सभापती सन्माननीय वैशालीताई रिटे, त्याचबरोबर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सन्माननीय विनोदजी खेडकर, त्याचबरोबर गावचे सरपंच राजेंद्रजी दांडगे, त्याचबरोबर स्थानिक पदाधिकारी आणि प्रगतिशील शेतकरी या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले. त्याबद्दल मी तालुक्यात कृषी विभागाच्या वतीनं त्यांचा आभार मानतो, धन्यवाद देतो. आज कृषी दिनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि खरीप हंगाम एकवीस बावीससाठीही तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना भरभरून शुभेच्छा देतो. खरीप हंगाम अतिशय यशस्वीरित्या पूर्ण व्हावा या अपेक्षेसह.
Vidarbha news bureau, Nandgaon Khandeshwar.